शेतकऱ्यांसाठी परत एक आनंदाची बातमी घेऊन परत एकदा स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण 12 जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना जो अग्रिमचा जो पीक विमा जो मिळणार आहे त्याबद्दल सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर यासाठी नेमके कोणते शेतकरी पात्र आहेत आणि कुठल्या पिकांसाठी जो अग्रिमचा जो पीक विमा होता तो मंजूर होणार आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांना हा पीक विम्याचा जो लाभ आहे तो मिळणार आहे. जवळपास 26 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टीची जी मदत आहे ती जाहीर झालेली आहे. ज्या अनुषंगाने या संदर्भातील जो नवीन GR आहे तो सुद्धा महाराष्ट्र शासनाच्या वेबसाईटवरती प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. ज्यामध्ये आपल्याला माहितीच आहे, गेल्या आठवडाभराच्यामध्ये जवळपास जालना, संभाजीनगर, बीड, हिंगोली, वाशिम, यवतमाळ, अकोला या साईडला या जिल्ह्यामध्ये जो पावसाने जो अतिवृष्टीमुळे जे शेतकऱ्यांचं नुकसान झालं, यामध्ये मुख्यत्वे करून सोयाबीन तसेच तूर, मूग, उडीद हे जे मुख्य पीक होते या पिकांना या अतिवृष्टीचा मोठा फटका बसला आहे. ज्यानंतर आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांनी शेतकऱ्यांना लवकरात लवकर आर्थिक मदत जाहीर करावी असे आदेश जाहीर केलेले आहेत. ज्यानंतर या संदर्भातील एक महत्त्वाची बैठक झाली आणि एक GR सुद्धा पारित करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी अग्रिम पीक विमा ज्यांनी भरलेला होता, ज्या शेतकऱ्यांनी त्याची तक्रार नोंदवली होती त्या शेतकऱ्यांना पाहणी करून त्यांना जो अग्रिमचा पीक विमा आहे, 25% जो पीक विमा आहे तो तत्काळ वितरित करण्याचे जे आदेश आहेत ते कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी प्रत्येक जिल्ह्यातील जे कर्मचारी वर्ग आहे त्यांना दिलेला आहे आणि प्रशासनाला अशी विनंती केलेली आहे की शेतकऱ्यांना आर्थिक जी मदत आहे ती जास्तीत जास्त कशी वितरित करता येईल या संदर्भातील जे पाठपुरावा आहे तो कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी केलेला आहे. आपण बघू शकता प्रत्येक जिल्ह्यामध्ये शेतीमालाचे जे नुकसान मोठ्या प्रमाणावर झालेले आहे, ज्यामध्ये मुख्य करून सोयाबीन तसेच कापूस याचे जे मुख्य दोन पिकं होते या पिकांना याचा मोठा फटका बसला आहे आणि शेतकरी राजा जो आहे तो आता आर्थिक परिस्थिती शेतकरी राजाची अधिक खालावलेली आहे. याचमध्ये.